आरगरत्न हा पुरस्कार माझ्यासाठी भारतरत्नपेक्षा मोठा समजतो. आरग गावाने दिलेला पुरस्कार मी कधीही विसरणार नाही. डॉक्टर प्रकाश गुरव. आरगरत्न पुरस्काराने डॉक्टर प्रकाश गुरव यांना सन्मानित. आरग गावचे सुपुत्र, मिरज मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांना आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेच्या 100व्या वर्षानिमित्त देण्यात येत असलेल्या आरगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आरग येथील श्री यल्लम्मा देवीच्या 100व्या यात्रेनिमित्त आरग ग्रामपंचायत आरग व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने सदरचा पुरस्कार पहिल्यांदाच देण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर प्रकाश गुरव यांनी, माझ्या आरग गावाने केलेला सन्मान मी कधीही विसरणार नाही. तसेच आरगरत्न पुरस्कार हा भारतरत्न पुरस्कारापेक्षाही मोठा आहे असे मी समजतो, असे भावनिक उद्गार काढले. यावेळी आरग ग्रामपंचायतीचे सरपंच सौ अमृता संजय नागठाणे, उपसरपंच रहिसाबी आदम फकीर, आरग ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष SR Bapu Patil, Babasaheb Shinde, माजी सरपंच तुकाराम आत्माराम पाटील, सुरेखा संदीप नाईक, माजी उपसरपंच डॉक्टर अनिल कोरबू, सर्जेराव खटावे, सुभाष खोत, डॉक्टर सुहास वाले, डॉक्टर सुरेश देसाई, संजय नागठाणे, शंकर गंगाराम माने, जीवन संदेश वृत्तपत्राचे संपादक सुधाकर पाटील, हरिभाऊ गावडे, जवाहरलाल शहा, सतीश जाधव, अजित गतारे, प्रवीण बिसुरे, यात्रा कमिटीचे सर्व सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर व आरगगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत सुधाकर पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पांडुरंग कुंभार सर यांनी केले. आभार सतीश जाधव यांनी मानले.
संपादक माननीय श्री सुधाकर दादा आणि जे आमचे शंकरदादा माने यांनी ही जी परंपरा आहे ती खऱ्या अर्थाने एक प्रकारची अलौकिक अशी परंपरा त्यांनी चालवलेली आहे. कारण मला असं वाटतंय का आरगेचं सुपुत्र ज्यानं आपलं नेतृत्व करत असताना वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी एक अखंडपणे असं नेतृत्व करून जिल्ह्यामध्ये एक नाव कमवलं आहे, ते आरगेचे सुपुत्र आमचे आदरणीय डॉक्टर प्रकाश गुरव साहेब. प्रकाश गुरव साहेब सर, मला आनंदानं सांगायला वाटतंय की तुमच्याबरोबर जे माझे भाऊ होते माननीय श्री संपत तुकाराम जाधव, हे तुमचे आमचे भाऊ आहेत आणि त्यांच्याबरोबर तुम्ही जी काही शिक्षण क्षेत्रामध्ये एक प्रकारचं अलौकिक गुण प्राप्त करून एक प्रकारचं सानिध्य मनामध्ये ठेवून जी काही परंपरा तुम्ही जोपासत वैद्यकीय क्षेत्रामध्ये आला आहात, अशा पद्धतीनं आमचे आरग आणि आरग परिसरातील तसंच भाविक भक्त इथं उपस्थित सर्व मान्यवरांच्याकडून तुम्हाला हा एक आगळा वेगळा जे सत्कार, गुणरत्न सत्कार आज पाहायला मिळतोय, तो खऱ्या अर्थानं आरग गावाची शान, मान आणि सन्मान असेल एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातून अनेकांसाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रत्येकांना गरजू व्यक्तींना हे आरग गाव जोपासले जाणार आहे. या तुमचे वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी काही लोक आहेत आरग गावामधून येणार आहेत, ते तुम्ही त्यांचा आरसा वारसा असंच तुमच्या हातून पुढे जावा, चालत जावा, एवढंच मी आरग वासियांच्या गावकऱ्याकडून सांगतो. आणि तुम्हाला मी आमच्या सर्वांच्याकडून तुमचं जे काही भारतरत्न तुम्हाला जे काही पुरस्कार सरांनी दिला आमच्या सर्वांच्याकडून, आरगवासियांच्याकडून, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावना व्यक्त केली की ह्या पुस्तकाचं प्रकाशन तुम्ही करा, म्हणून मी सुधाकर पाटील, संपादक जीवन संदेश, ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून ह्या पुस्तकाचं प्रकाशन आपण करतोय. तसेच स्मरणिका एक काढायचं ठरलं. त्यांना वाटलं की बाबा आपल्या गावची बरीच लोक बाहेरच्या गावी आहेत, त्यांचे काय व्यवसाय आहेत तो आणि ते कुठल्या पद्धतीनं काम करतात, कुठल्या पदावर काम करतात, हे आम्ही शोधायला आलो त्या स्मरणिकेच्या निमित्तानं. आणि साहेबांची माझी त्यामध्ये ओळख झाली आणि हे आरगरत्न म्हणून त्यांना पुरस्कार पण आपण त्यामध्ये जाहीर करून त्या आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देत आहे. त्याचप्रमाणे आपली जीवन संदेश नावाचं एक वर्तमानपत्र आहे, त्याचीही आपण गेली 5 वर्ष विशेषांक काढत असतोय, त्याचंही साहेबांच्या हस्ते आपण संपादन केलेलं आहे. त्यामध्ये मोलाची कामगिरी म्हणजे शंकर माने यांनी, ज्यांच्या पंजोबांनी ही यात्रा सुरुवात केली 100 वर्षापूर्वी, ते शंकर माने कुठे आहेत? त्यांच्या हे सगळे मूळ सूत्रधार हे आहेत, त्यांच्यामुळे हे सगळा प्रसंग हे झाला. आणि ह्यांनी सांगितलं की 100व्या यात्रेनिमित्त आपण एक आपल्या गावच्या व्यक्तींना, चांगलं कार्य केलेल्या व्यक्तीला आपण पुरस्कार देऊया. आणि ग्रामपंचायतीनं सर्व मान्यवर सदस्यांनी हा विषय उचलून धरला आणि हा आज प्रसंग कार्यक्रम पार पडतोय. मी सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आपले सगळे गावकरी मंडळी यांचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतोय आणि आभार मानतोय. यानंतर ह्या पुरस्काराला साहेब जरा उत्तर देतील. धन्यवाद.
गावकरी बंधू, पत्रकार बंधूंनो, तर आज थोडासा आगळा वेगळा प्रोग्राम माझ्या जीवनात अतिशय आनंद देऊन गेला आणि आनंद देतोय. आता आपण 100 वर्ष यात्रेचे पूर्ण झाली म्हणून एक पुस्तक प्रकाशित केलं आहे आणि त्याचं उद्घाटन आत्ताच आपण केलं. त्याचं उद्घाटन झालेलं मी जाहीर करतो आणि ह्या आता उद्घाटन झालेलं आहे असं डिक्लेअर करतो. पहिली गोष्ट बोलायची झाली तर आज 26 जानेवारी 77वा प्रजासत्ताक दिन. या दिवशी मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, सर्व गावकरी बंधूंना. या दिवसाचं आगळं वेगळं स्वरूप माझ्या जीवनात असं आहे की प्रत्येक 26 जानेवारीला मी आता संतोषला घरी सांगितलं होतं की प्रत्येक 26 जानेवारीला आपल्या आरगगावची यात्रा असते आणि मला जायचं आहे, देवीचं दर्शन घ्यायचं आहे, असं म्हणून जवळजवळ 15 ते 20 वर्ष मी मनाशी गाठ बांधून ठेवतो, पण काही ना काही कारणानं ते जमत नव्हतं. पण आज असा एक योग आला की आउट ऑफ कंपल्शन मला इथे यावं लागलं आणि याचा मला खरंच आनंद आहे. एकदा बऱ्याच गोष्टीचं एक गोष्ट आहे की आपल्याला आपल्या घरच्या माणसानं ज्यावेळेला कौतुक केलेलं असतं त्यावेळेला ती आगळी वेगळी थाप पाठीशी खूप छान वाटते. म्हणून हा गावकऱ्यांचा सत्कार अतिशय महत्त्वाचा आहे माझ्यासाठी आणि त्याबद्दल मी सर्व गावकरी बंधूंचं, आपले सरपंच मॅडम, ग्रामपंचायत आणि ऑर्गनायझिंग कमिटीचं विशेष करून धन्यवाद देतो. मी काम करतोय आणि काम करणं हे माझं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. तर काम करत असताना बऱ्याच गोष्टी होत राहतात. आताच आपण बऱ्याच गोष्टी आपण माझ्या लेवलनं जे आपल्या गावासाठी करता येईल ते मी माझ्या लेवलनं करणार आणि करू. फक्त तुम्ही सगळे लोक माझ्याकडं अप्रोच व्हा. हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहे तिथे खूप गर्दी असते. मिरजमध्ये 1500 रुग्ण असतात, सांगलीमध्ये जवळजवळ 1500 ते 1600 रुग्ण असतात, म्हणजे जवळजवळ 3000 रुग्णांचा एक भार, OPDचा भार आपल्यावरती असतो. 350 बेडचं हॉस्पिटल आपल्याला मिरजमध्ये आहे आणि तेवढंच 370 बेडचं हॉस्पिटल आपल्याला सांगलीमध्ये आहे. आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं अधिष्ठाता म्हणून चार्ज घेतलं. एक मी स्वतःला थोडंसं भाग्यवान समजतो की जिथं माझं शिक्षण झालं MBBSचं आणि MSचं, तिथंच मला नोकरी मिळणं आणि त्या आजूबाजूच्या लोकांची सेवा करायला मिळणं हे माझं भाग्य आहे. आणि आज रोजी तर माझ्या गावाने माझा सत्कार केला आहे, हे मोठं मोठं काम माझ्यासाठी आहे. आणि धन्यवाद सर्व लोकांना. खरोखर हे मी कधीही विसरू शकणार नाही. हा एक मौल्याचा दिवस आहे माझ्यासाठी. तर हे करत असताना बऱ्याच गोष्टी 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षात आपण बऱ्याच चांगल्या चांगल्या सुधारणा केल्या. बऱ्याच लोकांनी मला, आपल्या इथल्या लोकांनी सर येऊन भेटून सांगितलं की मिरजमध्ये खूपच चांगल्या सुधारणा झाल्या. आपलं ICU बघायला गेलं तर इंटरनॅशनल लेवलचं ICU आपण घेतलेलं आहे. सर्व OT ज्या 8 ऑपरेशन थिएटर आहे, ऑपरेशन करणं हा माझा भाग आहे, मी सर्जन आहे. त्यामुळं माझी ज्या दिवसापासून इथं हॉस्पिटलला जॉईन झालो आहे त्या दिवसापासून इच्छा होती की आपल्याला एक चांगले अद्ययावत मॉड्युलर OT करायचे आणि ते मी केलं. 1.5 वर्षात केलं, 1.5 वर्षाच्या कालावधीत केलं. आणि सर्जिकल ICU पण आता नवीन बांधकाम चालू आहे. बरेचसे वॉर्ड अद्ययावत केलेले आहेत. MRIची रिक्वायरमेंट होती, MRI पण केलेला आहे. MRI आणि CT scan, सांगलीला CT scan नव्हता, तो पण मागवला, CT scan झाला. आणि आत्तापर्यंत मी आल्यापासून 1.5 वर्षात जवळजवळ 15,000 लोकांचे CT scan आणि MRI आपण केलेले आहे. एवढा मोठ्या प्रमाणात काम आमच्या डिपार्टमेंटने केलेलं आहे. याचा सर्वांनी लाभ घ्या. तुम्ही कुठेही आपले पैसे खर्च करत बसू नका, माझ्याकडे या, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यातलाच आहे. अतिशय गोरगरीब घराण्यातून आलेला आहे. अगदी चड्डी घालून मी इथं आरग हायस्कूलमध्ये गेलेला आहे. माझे मित्र सगळे मला ओळखतात. आता तुम्हाला मी थोडासा कोटमध्ये दिसतोय, पण मला येताना मला तेच दिवस आठवत होते की आपण हाफ चड्डीमध्ये आणि पांढऱ्या शर्टमध्ये कसं आपण हायस्कूलला जात होतो, एकत्र डबा खात होतो आणि भांडून भांडून डबा खायचो. माझं दुसरं घर म्हटलं तर आपले ईश्वर कृपा हॉस्पिटल, माझे मित्र सुहास, माझा क्लोज जीवाशी कंठस्थ मित्र. संतोष ॲक्च्युली ज्युनियर होता मला 1-2 वर्षे. खूप चांगल्या आठवणी आहेत. मी गेलो घरी, आत्ता मम्मीला भेटलं तर संतोषनं विचारलं, हे कोण आहे? तर त्यांनी म्हटले प्रकाश गुरव. धन्य होऊन रडलो मी. अतिशय बरं वाटलं की अतिशय त्यांच्या मेमरीला बघून इतकं छान वाटलं की खूप गोड अशा माझ्या भावना आहेत आरगबद्दल, त्या अशाच राहतील. आणि यापुढं सुद्धा मला जे काही करायला पडेल ते मी आपण गावासाठी करणार आहे.
आज खरंच मोठा पुरस्कार तुम्ही मला दिलाय. हा पुरस्कार भारतरत्नपेक्षा काही कमी आहे असं मला नाही वाटत. तर आरगरत्न हे जे पुरस्कार तुम्ही दिलाय ना, तो मी भारतरत्न म्हणूनच घेणार आहे आणि तो माझ्या जीवनात तेवढंच अनन्यसाधारण महत्त्व ठेवून असणार आहे. तर मॅडम धन्यवाद. खरोखर तुम्ही माझ्या नावाचा विचार केला, माझ्या कामाचा विचार केला आणि thank you very much.